तुम्हाला माहीत आहे का, आता दर 6 तासांनी व्हॉट्सअॅप ऑटो लॉग आउट होणार आहे. कारण सायबर फसवणूक, स्पॅम आणि परदेशातून चालणाऱ्या फसव्या नेटवर्क्सना रोखण्यासाठी सरकार हा नवीन नियम लागू करणार आहे. त्यामध्ये व्हॉट्सअॅप, टेलिग्राम आणि सिग्नल सारख्या सर्व मेसेजिंग ॲप्सचा समावेश आहे. मग नेमका हा नियम काय आहे आणि हा नियम आत्ताच का लागू करणार, तसेच याचा युजर्सवर काय परिणाम होणार, आणि हो, सिम बाइंडिंग म्हणजे नेमकं काय, चला जाणून घेऊया अगदी सोप्या भाषेत. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहत आहात letsupp Marathi. WhatsApp, टेलिग्राम आणि सिग्नल सारख्या सर्व मेसेजिंग ॲप्सवर लॉग इन करण्यासाठी एक सक्रिय सिम कार्ड फोनमध्ये असणे अनिवार्य असेल. हे सिम फोनमधून काढताच संबंधित ते ॲप लगेच बंद होतील. जर तुम्ही वरील ॲप वेब म्हणजेच लॅपटॉपवर वापरत असाल तर दर 6 तासांनी आपोआप लॉग आउट होणार आहे आणि हे फेब्रुवारी 2026 पासून देशभरात लागू केले जाणार आहे. दूरसंचार विभागाच्या दूरसंचार सायबर सुरक्षा सुधारणा नियम 2025 अंतर्गत व्हॉट्सॲप, टेलिग्राम, सिग्नल आणि सर्व चॅट ॲप्स 24 तास सिमशी जोडलेले असतील. जर एखाद्या युजरने त्यांच्या फोनवरून तयार केलेले त्यांचे मेसेजिंग अकाउंट सिम कार्ड काढून टाकले तर ॲप लगेच काम करणे थांबवेल. सध्या हे ॲप फक्त एकदाच OTP वापरून नंबरची पडताळणी करतात आणि त्यानंतर सिम काढून टाकल्यानंतरही बराच काळ चालू राहतात. सरकारच्या नव्या नियमांमुळे वेब आधारित लॉग इनसाठीचे नियम पूर्णपणे बदलणार असून आता WhatsApp web, टेलिग्राम वेब किंवा कोणत्याही चॅट सेवेचे वेब व्हर्जन दर 6 तासांनी आपोआप लॉग आउट होईल. त्यानंतर युजर्सना जर पुन्हा लॉग इन करायचे असेल तर QR code वापरूनच लॉग इन करणे आवश्यक असेल. सध्या whatsapp web केवळ 14 दिवस न वापरल्यास लॉग आउट होते, मात्र आता दर 6 तासांनी सर्व वेब आधारित ॲप ऑटो लॉग आउट होणार आहेत. भारताबाहेर बसून वेबवरून शोधता न येणाऱ्या लॉग इन ॲक्टिव्हिटीचा वापर करून फसवणूक करण्याचे प्रकार वाढत आहेत. मात्र नव्या कायद्यामुळे विदेशात बसून फसवणूक करणाऱ्या भामट्यांना आळा बसेल असा सरकारचा दावा आहे. या नियमांमध्ये WhatsApp, Meta Messenger, Telegram, Signal, Snapchat, Jio Chat, Josh आणि अरताई सारख्या प्लॅटफॉर्मचा समावेश असेल. या सर्वांना 90 दिवसांच्या आत सिम बाइंडिंग सिस्टीम लागू करणे आवश्यक असेल. या व्यतिरिक्त लॅपटॉप किंवा PCवर हे ॲप्स वापरणाऱ्या वापरकर्त्यांना वेळोवेळी सिम आधारित ऑथेंटिकेशन पूर्ण करणे अनिवार्य असेल. नवीन नियम लागू झाल्यानंतर युजर्सना त्यांच्या फोनमध्ये सक्रिय सिम टाकल्यानंतरच त्यांचे मेसेजिंग ॲप्स वापरता येतील. याचा अर्थ असा की मल्टी डिव्हाइस मोडमध्ये सिमशिवाय व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम सतत वापरता येणार नाही. मग सरकारच्या या नवीन नियमावर तुमचं काय मत आहे आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा letsupp Marathi.